हॅलो, तर श्रावण सुंदरी दोन हजार पंचवीस म्हणून स्पर्धा आहे उद्या आणि त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे. तर अ, तयारी तर अजून काही झालेली नाही आहे, तुम्ही बघाल तर. आता मी आता बसले स्टडी करायला, कारण जर कुठलीही स्पर्धा असेल तर ती अभ्यासाशिवाय नसतेच. त्यामुळे उतरायचं तर पूर्ण अभ्यास करून उतरायचं, प्रिपेअर होऊन उतरायचं. त्यामुळे त्याच्यामध्ये रॅम्पवॉक असणार आहे. रॅम्पवॉकची तर काही प्रॅक्टिस करायची गरज नाही आहे आपल्याला, आपण चालता बोलता सुद्धा रॅम्पवॉकच करत असतो. आणि दुसरी गोष्ट उखाणा आहे, तर अ, उखाणा मी असा कस्टमाइज बनवत आहे. तर अ, हे मी स्वतः आता अ, थोडासा कस्टमाइज केलेला आहे उखाणा आणि जसा रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे थोडंसं ॲडिशनल असा. आणि प्लस नऊवारी साडी आहे, इंडियन थीम आहे आणि अ, बरेच कॉम्पिटिटर आहेत मला तिथे, त्यामुळे थोडी स्पर्धा अवघड पण आहे. पण ठीक आहे, आपण आपल्या साईडून पूर्ण प्रयत्न करूयात. अ, तसे कॉंग्रॅच्युलेशन्सचे मला खूप शुभेच्छा आलेल्या आहेत अगोदरपासूनच, पण तरीसुद्धा मी अ, नक्कीच जिंकण्याचा प्रयत्न करेल. आणि नाहीच जिंकलो तरी हरकत नाही आहे, असं काही नाही आहे. जिंकण्यासाठीच कुठल्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट कधीच करायचं नाही. एक आपल्याला एक एन्जॉयमेंट, एक अ, नवीन ओळखी होतात, लोकं बघ आपल्याला पाहायला मिळतात, नवीन अ, मोठे मोठे अचीव करणारी लोकं, त्यांचं मेहनत, त्यांचं काम बघायला मिळतं. अ, परत अ, त्यानिमित्ताने का होईना आपल्याला काहीतरी एक शिकायला मिळतं. त्याच्यासाठी माझं म्हणणं आहे की पार्टिसिपेट करावं, की जेणेकरून कुठल्या तरी स्पर्धेतून गॉन थ्रू झाल्यावर कळतं की आपण कुठे कमी आहोत, कुठे लॅक आहे, कुठे आपल्याला करेक्शन करायची गरज आहे. काही ना काहीतरी आपण नक्कीच त्याच्यातून शिकतो. त्यामुळे जरी हरलो तरी टेन्शन नाही, जिंकलो तर लाजवाबच. काहीच म्हणजे अ, असं मला काही जिंकणं आणि हरणं ह्याच्यासाठी मी कधीच पार्टिसिपेट करत नाही किंवा कुणी करावं असंही मला वाटत नाही. त्यामुळे मस्तपैकी एक जर्नी आहे म्हणून एन्जॉय करायचं, की आपल्या आयुष्यामधला हा एक अ, असा अ, अ, काय बोलू शकतो, असा तो क्षण असा बनवायचा की यार काय ते दिवस होते, गाजलेले ते दिवस. त्यामुळे एक आठवण ठेवायचे आणि छानच एन्जॉय करायचं, सेलिब्रेट करायचं. तर मी आता बघा स्टडी करत आहे इथे. <laughs> तर माझ्या गॅलरीमध्ये मी बसले आहे आणि आता घर वगैरे पण बघा क्लीन करून आवरून देवपूजा वगैरे करून आता बसलेली आहे. तर म्हटलं जराशी प्रिपेअर करावं. आणि आपला जो हा शो आहे तो यूट्यूबवरती लाईव्ह असणार आहे, त्यामुळे त्याची लिंकही मी तुम्हाला लवकरच शेअर करेन, जेणेकरून तुम्हालाही बघता येईल. आणि बरं थोडीशी धाकधूकही आहे, कारण कॉम्पिटिटर भरपूर आहेत, जास्त आहेत आणि आपण अ, म्हणजे स्वतःला कमीही समजायचं नाही. थोडंसं म्हणजे बोलतात ना, न्यूनगंडही मनात बाळगायचं नाही, पण कुठेतरी धाकधूक असतेच, कारण की भरपूर जणं आहेत, भरपूर हुशार हुशार असणार आहेत. अ, त्यामुळे थोडंसं धाकधूकही आहे आणि थोडंसं कॉन्फिडन्स आहे स्वतःवरती की नाही, आपण लाखात एक तर आपण आहोतच. त्याच्यामुळे थोडंसं तरी तिथे चमकायचं तरी निदान, बाकी काही नाही तर. त्यामुळे करतोय आपण प्रॅक्टिस आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत माझ्यासोबत, त्यामुळे मी नक्कीच प्रयत्न करेन जिंकण्यासाठी. आणि ॲटलिस्ट आपण तिथे जाऊन चमकून तर ये- येणारच आहोत, एवढा तर कॉन्फिडन्स नक्कीच आहेत माझ्यात. तर ठीक आहे, चला मग आपण आता प्रिपेअर करूयात उद्यासाठी. श्रावण सुंदरी दोन हजार पंचवीसचा एपिसोड तुम्ही पाहायला विसरू नका, लवकरच आपल्या चॅनलमध्ये मी दाखवणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत मला प्रिपेअर करण्यासाठी थोडा वेळ द्या. हां, आणि हां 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 सगळे काय बोलतात मला लास्टला माहिती आहे मला. तोपर्यंत बाय. हे आवडतं ना? <laughs> हां, कारण की सगळेच मी बबाय बोलल्यानंतर सगळे तसेच टोनमध्ये बबाय बोलतात हे मला माहिती आहे, त्यामुळे आता मी तसंच बोलणार आहे. कसं? हां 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 तोपर्यंत पुन्हा भेटूयात लवकरच. बाय. <laughs>